हापूस, पायरी, केसर या आंब्यांच्या जातींची नावं आपल्या सर्वांनाच ठाऊक आहेत. पण बेगम पसंत, दिलपसंत, हमाम पसंत इतकंच नव्हे तर हॅमलेट आणि जेलर ही देखील भारतातल्या आंब्यांच्या जातींची नावं आहेत हे तुम्हाला ठाऊक आहे का? किंवा एकोणीसाव्या शतकात उत्तर हिंदुस्थानात मिठागरांप्रमाणेच वाफे बनवून बर्फाची निर्मिती केली जात होती हे तुम्हाला ठाऊक आहे का? दररोजच्या जीवनातील वस्तू आणि खाद्यपदार्थांबद्दलची ही आणि अशीच कुतूहल चाळवणारी माहिती तुम्हाला अरुण टिकेकर यांच्या इतिआदी या पुस्तकातून वाचायला मिळेल. हे पुस्तक माहितीपर स्वरूपाचं असूनही त्यातल्या रंजक माहितीमुळे आणि उत्तम लेखनशैलीमुळे ते वाचकाला त्यात खिळवून ठेवतं. पुस्तकातील प्रत्येक लेख अगदी प्राचीन ग्रंथ आणि दंतकथांपासून ते अलीकडच्या संशोधनांवर आधारित आहे. हे लेखन इतक्या सखोल अभ्यासावर आधारित असूनही कुठेही बोजड झालेलं नाही. किंबहुना इतकी सखोल माहिती केवळ चार पानांमध्ये शब्दबद्ध करण्याचं शिवधनुष्य टिकेकरांसारखा अष्टपैलू लेखकच पेलू शकतो यात दुमत नसावं. माहितीपर स्वरूपाचं असूनही उत्तम लेखनशैलीचं आणि कुतूहल चाळवणारं हे पुस्तक तुम्हीही आवर्जून वाचा आणि या पुस्तकाबद्दलचे तुमचे विचार माझ्यापर्यंत कमेंट्सच्या माध्यमातून नक्की पोहोचवा. Happy reading!